छत्रपती शिवाजी महाराज की. आपलं ठरल्याप्रमाणे झालं पाहिजे. प्रत्येक वेळेला आपलं काय ठरलेलं असतं की या नवी मुंबईमध्ये तुमच्या आमच्या सर्वसामान्यांचा आवाज हा कानाकोपऱ्यापर्यंत घुमला पाहिजे, त्यामुळं आवाज जोरदार आला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. अजून थोडा कमी पडतोय, एकदा पुन्हा जयघोष करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. आता खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांचे मावळे, छत्रपती शिवरायांच्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे असं जाणवलं. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीला वंदन करतो. या व्यासपीठावरती स्वतः छत्रपती संभाजी महाराज बीड दौऱ्यावरती असताना या कार्यक्रमासाठी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस धनंजयजी जाधव, स्वराज्याचे नेते आमचे सहकारी मित्र करणजी गायकर, स्वराज्य पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आप्पासाहेब कुडेकर साहेब, त्याच पद्धतीने महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य राहुलजी गावडे, या नवी मुंबईची धुरा अतिशय सक्षमपणे ज्यांनी स्वीकारली असे स्वराज्याचे नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष उमेशजी झुनगरे, उपाध्यक्ष सागरजी पावके, त्याचप्रमाणे युवकांचे आशास्थान मयूरजी धुमाळ, या ठिकाणी या स्वराज्याचे प्रवक्ते स्वप्नीलजी धनवडे, धनवडे साहेब, शिवाजी धनवडे साहेब, अर्जुन आबा कदम, या ठिकाणी धनवडे धनवडे साहेब असतील, नितीनजी महादेवजी कदम, सर्वच मान्यवर आणि करे सचिनजी करंजेकर आणि सगळ्याच मान्यवरांना शलासाहेब या मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी आता आपण करण भाऊंचं भाषण ऐकलं, भाषण थोडक्यात घ्यायचंय, कार्यक्रम लवकर संपवायचा आपल्याला. करण भाऊ, ज्या मातीतून मी आलोय ती माती क्रांतिकारांची माती, ही लढवय्यांची माती आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलेलं आहे, आपल्या सगळ्यांना शिकवलेलं आहे की या महाराष्ट्रावरती आसमानी सुलतानी अशी संकट आली, आदिलशाही आली, निजामशाही आली, सगळ्या शाही आल्या, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या रणनीतीने कुठेही खचून न जाता आमच्या छत्रपतींचे बावीस बावीस किल्ले तहामध्ये गेले होते आणि ते बावीस बावीस किल्ले त्या ठिकाणी पुन्हा हिमतीने लढवून कसे आणायचे, जिंकून आणायचे, ह्या मातीनं आम्हाला शिकवलं. आणि करण भाऊ, तुमचा शब्द खरा करून दाखवतो, आम्ही खरा करून दाखवणार. या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या मावळ्याला घाबरायची कोणाची गरज नाहीये. तुम्ही खरं बोललात. महाराष्ट्रामध्ये आज अशी परिस्थिती आहे, या देशामध्ये अशी परिस्थिती आहे, लोकशाही राहिले की नाही माहीत नाही. आता राहिले का लोकशाही? आणि अशा परिस्थितीमध्ये छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वामध्ये एक महाराष्ट्राला संस-, सुसंस्कृत पर्याय स्वराज्याच्या माध्यमातून मिळालेला आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य गरीब कुटुंबातल्या तरुण पोराला या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षपदी बसून त्यांनी मला एक ताकद देण्याचं काम केलं. त्या छत्रपती संभाजीराजे यांना मी एकच सांगितलेलं, महाराज या नवी मुंबईमध्ये ज्या ज्यांच्या समोर मला उभं करताय त्यांचं नाव घ्यायला पण इथं लोक घाबरतात, पण मी एक तुम्हाला सांगतो, मी जी लढाई जिंकीन किंवा मी लढाई लढीन ती खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवीन. आणि छत्रपती संभाजीराजे खरंच इलेक्शन जरी रिझल्ट कुठलेही आले असले, त्यांना माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे मशीनमध्ये किती मोठा घोटाळा केला तो. अहो, ज्या ज्या ठिकाणी आमचे पन्नास पन्नास पाचशे पाचशे पोरं बसलेत त्या त्या ठिकाणी एकही मतदान दिलं नाहीये. आणि हे सगळे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तसंच आहे. मी तुम्हाला सांगतो, सत्तर पंच्याहत्तर हजार मतदान या सगळ्या मावळ्यांच्या, या माझ्या माता भगिनींच्या, या सगळ्यांच्या मत साहाय्याने या ठिकाणी पडलं होतं, पण ई व्ही एम मध्ये शंभर टक्के घोटाळा केलेला आहे. आणि आम्ही कुठल्याही असल्या मतं चोरून निवडून येण्यापेक्षा लोकांच्या मनात घर करण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि याच्यापेक्षा मोठा विजय कुठला नाहीये. आणि म्हणूनच स्वराज्य पक्ष येणाऱ्या भविष्य काळामध्ये, करण भाऊ तुम्हाला शब्द देतो, आम्ही सगळेजण, आप्पासाहेब तुम्हाला मा-, छत्रपतींना सांगा की शब्द देतो, महाराष्ट्रातली पहिली क्रांती कुठं घडेल तर या नवी मुंबईमध्ये स्वराज्याचे कित्येक नगरसेवक आणल्याशिवाय आम्ही राहणार नाहीये. आणि हे त्याची सुरुवात आहे. आज आपण पाहिलं असेल महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे.
मतांच्या पेट्या चोरून मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे. तिकडे कुठल्याही प्रकारे हे जिंकून आले, साधा फटाकडे पण वाजवले नाही. त्यांना माहिती आहे की खऱ्या अर्थाने आपण लढाई जिंकलो नाही, आपण मतं चोरून जिंकलोय आणि म्हणून त्यांनी कधी फटाकडे पण फोडले नाही. पण एक लक्षात सोडा की तुमच्या सगळ्यांचा भाऊ म्हणून अंकुश कदमच्या जेवढ्या या नवी मुंबई ऐरोली मतदारसंघामध्ये वाढदिवसाला फटाकडे फुटलेत ना, तेवढे फटाकडे पण यांच्या विजयाच्या दिवशी फुटले नाहीत. हीच छत्रपतींची खरी ताकद आहे. हे माझ्या माता माऊलींचं, माझ्या तरुण बांधवांचं प्रेम आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, घाबरायचं नाही. पराजय किती क्षणिक असतात हे तुम्हाला दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला एकच शिकवलेलं आहे की आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कुठलीही लढाई अशी नसते की ती पराजय झाल्यानंतर जिंकू शकत नाहीये. आणि जिंकायचं असेल तर पुन्हा उभं राहायला पाहिजे. आणि ज्या क्षणाला ह्या महाराष्ट्राचे रिझल्ट आले, असे असंख्य उमेदवार होते, त्यांनी सांगितलं ई व्ही एम मध्ये घोटाळा झालाय, कित्येक लोकांनी कोर्टामध्ये धाव टाकली. आम्ही म्हटलं कोर्टात जाणार नाहीये, आम्ही कोर्टात जाणार नाहीये, आम्ही जनतेमध्ये जाणार. कारण आमचा कोर्ट कुठला असेल, आमचा विजय कुठला असेल तर ही जनता आहे आणि या जनतेमध्ये गेल्यानंतरच खरा आमचा विजय. आता ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी पक्षांकडे लाईन लागलेली असते पक्षप्रवेश करण्याची, पण या नवी मुंबईतल्या माता भगिनींना, माझ्या बंधुभावांना सगळ्यांना विश्वास बसलाय. करण भाऊ, या ठिकाणी सगळ्यांना विश्वास बसला की या नवी मुंबईमध्ये नवे नवे तर या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये सक्षम पर्याय कोण असेल तर स्वराज्य असेल, छत्रपती संभाजीराजे असतील, अंकुश कदम आणि त्यांचे सहकारी असतील. आणि म्हणूनच आज आपण पाहताय की हा पक्षप्रवेश सोहळा चालू आहे. मी माझ्या प्रत्येक बांधवांना सांगतो, ज्या ज्या पक्षामध्ये या काम करायला इच्छितात त्यांना सगळ्यांना सांगतो, हा पक्षप्रवेश सोहळा करताना एकदा विचारा स्वतःच्या मनाला. करण भाऊ, तुम्ही खरं सांगितलं, माझे इथे बरेचसे वर्गमित्र, माझे सगळेजण भाऊ, माझ्या गावातले, पंचक्रोशीतले सगळेच लोक आलेत, त्यांनी आमचा प्रवास बघितलाय. अतिशय खडतर परिस्थितीमधून इथं येऊन सुद्धा फक्त आत्मविश्वास पाहिजे आपल्याला. या जगात कुठली अशक्य गोष्ट नाहीये, आपण आत्मविश्वासाने केली. छत्रपती शिवाजी महाराजांचं, आई तुळजाभवानीचं नाव घ्या, तुम्हाला सांगतो करण भाऊ, अंकुश कदम एक नसणार आहेत, अंकुश कदम हजारो या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. आणि ती लढाईची ताकद छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला दिलेली आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, इथं काही नव्हतं. भाड्याच्या रूममध्ये तुम्ही बोलल्याप्रमाणे पाचशे स्क्वेअर फूटच्या रूममध्ये आम्ही राहत होतो. आणि ही खरी लढाई चालू केली. एक एक मावळा जोडत गेलो, एक एक मावळा जोडत गेलो आणि आज मावळ्यांनी ही खरी ताकद दाखवून दिलेली आहे. अरे ज्यांच्याकडे दहा दहा हजार कोटींची संपत्ती असून त्यांच्याकडे एक माणूस नव्हता. कारण भाऊ आमच्या प्रत्येक सभेमध्ये पंधरा हजार, दहा हजार, वीस हजार लोक होती इथं. अरे ही मतं गेली कुठं? लढाई ही इनामदारीने लढली पाहिजे. तुम्ही चिटिंग करून लढाई जिंकलेले, तुम्ही चोरून मतं नेलेत, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे. आणि या महाराष्ट्रात तुम्हाला पहिला शब्द माझा होता, ज्या मातीतून येतोय ती माती आमची क्रांतिकारांची माती आहे. ह्या देशाचा पहिला उठाव, स्वातंत्र्याचा पहिला उठाव कुठं झाला असेल तर त्या क्रांतिकारी मातीमध्ये झालेला आहे. आणि या पुन्हा लोकशाही खऱ्या अर्थानं जागृत ठेवायची असेल तर पहिली लढाई या क्रांतिकारी मातीतल्या भूमीतल्या सगळ्या सुपुत्रांनी करायला सुरुवात केली पाहिजे. आणि मी माझ्या माता भगिनींना, बांधवांना सगळ्यांना सांगतो, एकच काम करा, स्वराज्य पक्षामध्ये आपण मोठ्या संख्येने प्रवेश करणार आहोत. आपण सगळ्यांना विनंती आहे, या जनतेचं सेवक बनायला शिकायचंय. आपल्यामधला अहंकार, आपल्यामधला मीपणा कुठेही दाखवायचा नाही. आपण जनतेचे खरे सेवक आहे. या जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ काय असेल तर आपला विनम्रपणा आहे. आपण पाय जमिनीवर ठेवले पाहिजे, तोंडामध्ये विनम्रता असली पाहिजे. तुम्हाला कोणी हरू शकत नाही. मतदान पेट्यांमधून हरू शकतात, ई व्ही एम मशीन हरू शकतात, पण मनांच्या लोकांच्या मनामधून कोणी हरू शकत नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगतोय, तुमचा भाऊ म्हणून, तुमचा सहकारी म्हणून, की आपल्याला समाजसेवेचं काम करत असताना अतिशय विनम्रपणे काम करायचं आहे. समोर कोणी असला तरी घाबरायचं नाहीये, पण ज्यावेळी लोकांमध्ये जाल, ज्यावेळी लोकांच्या सेवेसाठी काम कराल त्यावेळी अतिशय विनम्रपणे काम करायचं. लोकांचे पाय पकडायला लागले तरी चालतील, लोकांची सेवा करण्यासाठी वाटेल ते करायला लागेल चालेल, परंतु आपण एक महाराष्ट्रामध्ये स्वराज्य पक्षासारखा सुसंस्कृत पक्ष कुठला नसेल हे दाखवून देण्याची वेळ आपल्याला सगळ्यांना आलेली आहे. आता थोड्याच वेळात हा पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. आज आम्ही करण भाऊ ज्या मातीतून आलो त्या मातीमध्ये पण अशाच दुर्गम भागातून आलोय. तिकडेही अशीच परिस्थिती होती की रुग्णांना घेऊन जाण्यासाठी त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नव्हती. आणि आज ही परिस्थिती तीच आहे की इथल्या माझ्या माता भगिनींना, भावांना कोणालाही काही प्रॉब्लेम झाले, इथून एखादी डेड बॉडी गावापर्यंत न्यायची म्हटली तर कुठेही आम्हाला प्रत्येक वेळा मनाला खंत वाटायची की ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नाही आहे. आणि म्हणूनच आम्ही ठरवलं होतं की या ऐरोली मतदारसंघामध्ये एक ॲम्ब्युलन्सची मोफत व्यवस्था चालू करायची आणि सेवा हे व्रत घेऊन ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला पुढे द्यायला शिकवलंय, म्हणूनच ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केली. आणि एकच सांगतो, ही ॲम्ब्युलन्स सर्व काळ मोफत असेल. Ankush Kadam जोपर्यंत असेल तोपर्यंत इथल्या माझ्या माता भगिनींना एक एक पर्याय काढून द्यायचं काम Ankush Kadam करत जाईल. पक्षप्रवेशाचा आता तुम्हाला सगळ्या बांधवांना सांगतो की आजपासून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आपल्याला आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये छत्रपती शिवरायांचा भगवा ध्वज, छत्रपती संभाजी महाराजांचा भगवा ध्वज आपल्याला या नवी मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये फडकवायचं आहे आणि त्यासाठी आजपासूनच सुरुवात करायची आहे. आणि ही सुरुवात खऱ्या अर्थानं झालेली आहे. मला वाटत नाही की महानगरपालिकेला पण ई व्ही एम मशीन बिशीन करतील, करतील की नाही धनावडे साहेब? शक्य नाही ना? एवढ्या तरी खालच्या पातळीला जाऊ नका म्हणाव की महानगरपालिकेच्या इलेक्शनला कुठेतरी ई व्ही एम मशीन करू नका. आणि त्या ठिकाणी तुम्ही खऱ्या अर्थानं ई व्ही एम मशीन केलं नाहीये तर तुम्हाला विधानसभेला काय रिझल्ट होता तो त्या ठिकाणी दिसून येईल. कारण त्या ठिकाणी आमचे असंख्य या नवी मुंबईमध्ये पंचवीस ते तीस नगरसेवक स्वराज्य असतील ते या ठिकाणी मी आज तुम्हाला ठामपणे सांगतो. संभाजीराजेने ठरवलंय या महाराष्ट्रातला बालेकिल्ला करणभाई तुम्ही नाशिकमधून पहिला केलेला होता, आता समीकरण बदललंय. स्वराज्याचा पहिला बालेकिल्ला आता नवी मुंबई झालेला आहे. आणि या नवी मुंबईमध्ये आज आपण जे माझे पक्ष प्रवेश करणारे बांधव आहेत त्यांना सांगतो, खचून जायचं नाही कुठं. संकटही येतात आणि संकटही कोणाच्या वाटेला येतात? अरे जे खत्र छत्रपती शिवरायांचे मावळे होते त्यांच्या वाटेला संकट आले. तुम्ही खरे छत्रपती शिवरायांचे मावळे आहात, तुमच्या वाटेला संकट येणार आहेत आणि संकटातून घडतो तो छत्रपती असतो. आपण छत्रपतींचे मावळे व्हायचे. आणि छत्रपतींना सांगतो, छत्रपतींनी जो आपल्याला ज्या अर्थाने संदेश दिलेला आहे की संयमाने लढायचं, मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो शेवटचे दोन शब्द की उठायचं नाही, मातायचं नाही, विनम्रपणे आपल्या माणसांची सेवा करायची आणि दुश्मन किती मोठा असला तरी घाबरायचं नाही. दुश्मन किती मोठा असू द्या घाबरायचं नाहीये. ही लोकशाही आहे, लोकशाहीचा आपला दुश्मन कोण नाहीये. परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थानं जर का कोण आपल्या अंगावर येत असेल तर शिंगाव घ्यायचं नाही, ही छत्रपतींची शिकवण आहे. आणि या नवी मुंबईमध्ये आम्ही दाखवून दिलंय करण भाऊ की आमच्या माता भगिनींना, आमच्या कार्यकर्त्यांना दम द्यायचा कोणी प्रयत्न केला तर आम्ही तोडीस तोड उत्तर देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे आणि याचा आम्हाला अभिमान आहे.
घाबरायचं नाहीये. आणि मी तुम्हाला सांगतो, आता या नवी मुंबईमधल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या असू द्या, माझ्या माता भगिनी असू द्या, सगळ्यांना तरुणांना सांगतो, याच्या अगोदर तुम्ही घाबरत होता तर घाबरायची गरज नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मावळा तुमच्यासाठी क-, चोवीस तास कायम कधी आवाज द्या, Ankush Kadam हा फक्त नाव काढला तर दुसऱ्या मिनिटाला तिथं पोहोचायचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी मला शिकवलेलं आहे. आणि मी तुम्हाला एकच सांगतो की आता पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होईल, त्या पक्षप्रवेशाच्या वेळी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण करा आणि ज्यावेळी आपण हा भगवा या आपण गळ्यामध्ये घालणार आहे, तुमची जबाबदारी आहे, इथल्या माता भगिनींचं रक्षण करण्याचं तुमची जबाबदारी आहे, इथली न्यायव्यवस्था व्यवस्थित ठेवण्याची जबाबदारी आहे. आणि तुम्ही खऱ्या अर्थानं या नवी मुंबईचं रक्षण करण्यासाठी चांगले रोजगार पाहिजेत, आमच्या बांधवांना इथं रोजगार नाही आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये क्रांती घडवून पुढच्या पाच वर्षामध्ये प्रत्येक घराघरामध्ये स्वराज्य पोचवून या पुढच्या विधानसभेला असू द्या, येणाऱ्या महानगरपालिकेला असू द्या, स्वराज्याशिवाय दुसरा कुठला पर्याय नाहीये. कारण भाऊ आम्ही जिंकलेलो आहे, तुम्ही जसं म्हणला त्याप्रमाणे आम्ही जिंकलोय. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असू द्या, शिवसेना असू द्या, भारतीय जनता पार्टी जो सत्तेतला पक्ष असू द्या, शिंदे साहेबांची शिवसेना असू द्या, सगळ्या पक्षातले पदाधिकारी आज या ठिकाणी प्रवेश करणार आहेत. आणि हा विजय माझा नसून छत्रपतींच्या विचारांचा विजय. आणि या ठिकाणी मी तुम्हाला खऱ्या अर्थानं सांगतो, हीच हाच विश्वास तुमचा कधी ढळून दिला जाणार नाहीये. येणाऱ्या काळात हा Ankush Kadam छत्रपती शिवरायांचा सेवक म्हणून सांगतो, क्रांती घडवल्याशिवाय राहणार नाहीये, क्रांती घडवल्याशिवाय राहणार नाहीये. तुमच्या सगळ्यांचा तुम्ही दिलेलं हे प्रेम, शुभेच्छा मनापासून स्वीकारतो आणि माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.